काल दिनांक 6 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे मित्रपरिवार आणि सर्वपक्षीय नेते तसेच विविध क्षेत्रातील आणि व्यवसायातील मान्यवर त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पद्माकर जगदाळे यांच्या 64व्या वाढदिवसाचे औचित्य साधून वसीम नायकवडी यांनी 64 किलोचा केक कापला आणि वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांतजी पाटील, त्याचप्रमाणे भाजपचे प्रकाश ढंग, शेखर इनामदार, भारती दिगडे यासह कवठे महांकाळचे घोरपडे सरकार तसेच व्यावसायिक क्षेत्रातील विविध मान्यवर यांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता उपस्थित होते. सकाळी 7च्या सुमारास वृक्षारोपण करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत पद्माकर जगदाळे यांनी आपल्या वाढदिवसाची सुरुवात केली. त्यानंतर सांगली जिमखाना येथे सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे हस्ते पुष्पगुच्छ व पुष्पहार स्वीकारून त्यांनी या शुभेच्छा स्वीकारल्या. सावली बेघर केंद्रातील अनाथ व निराधार व्यक्तींना स्नेहभोजन देण्यात आले. दुपारी 4च्या दरम्यान मिरज कृष्णा घाटावर भव्य अशा होड्यांच्या शर्यती देखील ठेवण्यात आल्या होत्या.
आमची रोजची पद्धत बरोबर असते.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.